नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. उदय चाकोते यांनी सोलापूरचा विकास का झाला नाही, काळाची गरज काय सांगितले. शहर उत्तर या विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून लिंगायत समाजाची मागणी वाढतीये. सोमवारी उदय चाकोते यांनी काँग्रेस पक्षाकडे 20,000 रुपये भरून उमेदवारी मागणी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांनी शक्ती प्रदर्शन केले. त्यावेळी लिंगायत समाजातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहर उत्तरमध्ये चाकोते कुटुंबियांचं वलय आहे, त्यामुळे माजी नगरसेवक उदय चाकोते यांनी पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे. यानंतर त्यांनी माध्यमांशी बोलताना भाजप आमदार विजयकुमार देशमुख यांच्यावर टीका करताना भाजपच्या दोन खासदारांच्या अपयशावर तोफ डागली. ते काय म्हणाले पहा.
नमस्कार, मी उदयशंकर महादेव चाकोते, कैलासवासी बाबुराव चन्नप्पा चाकोते यांचा नातू. आज या ठिकाणी मी काँग्रेस कमिटी इथं शहर उत्तरसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि उमेदवारी मागितलेला आहे. आपल्याला माहीत आहे बाबूरावांनी किती कामं केलं, सोलापूरच्या शहर उत्तरचा विकास किती झाला आणि ह्या विकासामध्ये आपण सगळ्यांना माहीत आहे, मार्केट असो, सिद्धेश्वर कारखाना असो, शरद सूतमिल असो किंवा लोकांच्या दैनंदिन जीवनाची समस्या असो, आप्पांनी खूप कामं केलं. ह्याच त्यांचं हे विजन बघून मी पण त्यांच्या पावला पाऊल ठेवण्यासाठी आज मी हे विचार करून ह्या सोलापुरात आज मी शहर उत्तरसाठी फॉर्म भरलेला आहे. तुम्हाला माहीत आहे मागच्या 20 वर्षापासून काय चाललं आहे. जे स्थानिक आमदार आहेत ते फक्त भावनिकच काम करतात, लोकांना फक्त भावनिक भेटतात, भावनिक जातात येतात, गाठीभेटी घेतात, तेवढंच करतात. पण त्याच्या पुढं त्यांनी कुठले विकासाचं कामं केले नाही. सोलापूरसाठी त्यांनी कुठल्या प्रकारचे इंडस्ट्री आणले नाही, कुठल्या प्रकारचे IT सेक्टरमध्ये त्यांनी धावपळ केले नाही किंवा स्वतः कुठल्या लोकांना कामासाठी काय तर बेरोजगार लोकांसाठी कामासाठी काय तर करावं असं त्यांच्या मनात इच्छाच नाही आहे. हे आपण सगळ्यांना माहीत आहे. कारण हे यासाठी करण्यासाठी खूप काम करावं लागतंय, खूप पळापळी करावं लागतंय, इच्छाशक्ती लागते आणि एक विजन लागतंय. हे विजन त्यांचं त्यांना माहीत नाही आहे. मग अशा ठिकाणी त्यांनी येत्या 5 वर्षामध्ये, ह्या 5 वर्षामध्ये, ह्या एका वर्षामध्ये त्यांनी कामाचा धडाका लावलेला आहे. येत्या 20 वर्षामध्ये त्यांनी काय केले, काहीच कामं केलं नाही. आता जेव्हा इलेक्शनचं त्यांचं वातावरण बिघडलं मग त्यांनी कामं चालू केलेत. एवढं कामं काय करण्याचा उद्देश काय? एवढे दिवस काही का झोपले होते का?
कुठल्याही प्रकारचं त्यांनी काम केले नाही आणि स्वतः त्यांनी त्यांच्या परिवारासाठी परवा मार्केट यार्डमध्ये त्याच्या मुलासाठी त्यांनी अर्ज दाखल केले. ही कुठली एका कार्यकर्त्याला संधी दिली नाही, पण स्वतःच्या मुलासाठी त्यांनी केले. ही कुठली भावना नाही. आपण सगळ्यांना माहित आहे, मी स्वतः एक नगरसेवक होतो. माझ्या वाड्यामध्ये तुम्ही बघितलं, मी कमीत कमी 10 कोटीचे कामं केले. मी साधा नगरसेवक असून मी दररोज महापालिकेत जाऊन म्हणजे कामात धडाका लावत होतो. या माध्यमातून तुम्ही साखरपेठमध्ये बघा, प्रत्येक घरामध्ये मी विहिरीचं पाणी सप्लाय केलंय. उन्हाळ्यामध्ये कुठल्याही घराला पाणी टंचाई होऊ देत नव्हतो आणि या लोकांना तिथलं माहित आहे. माझं काम या जोडापेठमध्ये बघा तुम्ही, ज्या प्रकारे रोड प्रकारचे कामं झालेत ते कामांसाठी त्यांनी तारीफ खूप करत होते. अशा कामासाठी जरी मी का केलो म्हणजे मला माहित आहे लोकांची समस्या किती आहे. तर मी लोकांना विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही कुठल्या भावनिक प्रमाणात जाऊ नका आणि शहर उत्तरचा विकास करा. माझ्यापाशी शहर उत्तरचं ब्लूप्रिंट तयार आहे आणि काय काम करणार, काय विजन आहे मी आता डोक्यात ठेवलेलं आहे. आप्पा सगळं मी पुढच्या 20 वर्षाचं विजन ठेवून मी काम करणार आहे. कारण काय, ही काळाची गरज आहे. जर आज आपण कोण केलं नाही तर 100% येणाऱ्या काळामध्ये आपल्या कोणाला पण कुठलंही काम मिळणार नाही. आता आपण 20 वर्ष मागं पडलाय, हे 20 वर्ष नाही, आपण कमीत कमी 40 वर्ष मागं पडलाय. कारण आता इंडस्ट्रीने येणारा जो पिढी होती आज 20 वर्षानंतर त्यांना कुठलंही काम मिळत नाही. हे काम मिळणार नाही म्हणजे ते सगळं सोलापूर स्थलांतर होणं, बॉम्बे, पुणा इकडे तिकडे चालले. आपल्या बाजूचं गाव विजापूर बघा, गुलबर्गा बघा किंवा लातूर बघा, ते किती डेव्हलप झाले. इथं कुठल्याही प्रकारची इंडस्ट्री यांनी येऊ दिना, यांनी आणण्याचा प्रयत्न पण केला नाही. का? कारण यांना ते विजनच नाहीये. तर आज तुम्हाला माहित आहे, मी काँग्रेस पक्षाला एक संधी मागितलाय की बाबा आम्हाला सोया उत्तरसाठी आपण सगळ्यांना धडपावं लागेल. आणि आपल्याला माहित आहे या ताईच्या माध्यमातून आमदार खासदार प्रणिती शिंदे यांनी जे कामं धडाका लावले त्यांच्याबरोबर मी काम करण्याची इच्छा आहे आणि त्यांचं एक ऊर्जा आणि आपण सगळ्यांनी मिळून आज ही आपल्याला संधी मिळायला काळाची गरज आहे. आणि ह्याच्यामुळं हा संधीचा फायदा मी तर उचलीलच, या सर्व लोकांनी पण घ्यावा आणि आपल्या आपल्या येणारा काळ चांगला टाइम काढावा येण्यासाठी आपण 100% येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्षाला जे कोणी उमेदवार देईल, मी किंवा कुठले उमेदवार असेल, आम्ही सगळे मिळून एकत्र काम करून या ठिकाणी शहर आपण प्रगती करू. आणि त्याचप्रमाणे ह्या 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 जे आपलं जे मागच्या वर्षाचं 20 वर्षाचं नुकसान झालंय ते भरपाई काढू. 10 वर्षामध्ये जे 10 वर्षाचे खासदारांनी काय केलंय आणि 10 दिवसामध्ये ताईंनी काय केली आहे हे तुम्हाला बघायचं गरज आहे. फक्त 10 दिवसामध्ये त्यांनी ज्या आदेशामध्ये विषय मांडलेत ते अक्कलकोटच्या शेतकऱ्यांचा विषय असो किंवा मोहोळचं पुलाचा विषय असो किंवा सोलापूरच्या ट्रेनचा विषय असो किंवा सोलापूरच्या प्रत्येक विषयामध्ये त्यांनी डायरेक्ट एवढा त्यांनी कामं धडाका लावले की स्वतः नितीन गडकरी उठून ताईसाठी त्यांनी उठून त्याच्या समाजाचं 100% त्यांचं जे काय अडचणी आहे मी समोरून थांबून ते काम करणार आहे. ह्या माध्यमातून मी ताईबरोबर काम करायची मला बी इच्छा आहे. असंच मी पण कामाचा प्रयत्न करू आणि येणाऱ्या काळामध्ये शहर उत्तरमध्ये लिंगायत समाज असो किंवा प्रत्येक समाज असो, सगळ्या समाजाला आपण घेऊन चला, आप्पांनी घेऊन चालायचं काम केलेलं आहे आणि प्रत्येक समाजाला आप्पांनी वर वर आणलेलं आहे. ह्या लोकांसाठी आज मी पण तेच इच्छा व्यक्त करतो.